प्रेक्षक हो नमस्कार. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हाच ध्यास अखंडपणे मनामध्ये बाळगून सेवा देणारं आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय आणि माईर्स एम I T मायमर वैद्यकीय महाविद्यालय तळेगाव दाभाडे येथे आहे. याच प्रांगणात पार पडलेल्या विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेला हरिपाठ सुश्राव्य कीर्तन प्रवचनांचा विशेष कार्यक्रम या विशेष भागाद्वारे आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. भस्म उटी रुंडमाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा गजचर्म व्याघ्रंबर कंठी शोभे वासुकी हार भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार म्हणे नरहरी सोनार. शिवाचे वर्णन करणारा संत नरहरी सोनार महाराजांचा हा लोकप्रिय अभंग. महादेव कसा आहे, शिव आणि पार्वती यांच्या विवाहाची कथा पाहूयात आजच्या आपल्या कीर्तन विश्वात. निरूपण सादर करतायत हरिभक्त परायण बापूसाहेब मोरे महाराज.
प्रभू रामचंद्राने सदाशिवाची म्हणजे भगवान शंकराची पूजा करावी आणि महादेवाने भजन करावं. काही आनंद असेल त्या भजनातला. म्हणून हे भोळं दैवत आहे महाराज, अतिशय भोळं दैवत आहे. त्याच्या लग्नाची कथा आपल्याला माहीत आहे, किती भोळा आहे तो आपल्या सगळ्याला माहीत आहे. बहुश्रुत मंडळी आहात. आता त्याची प्राणप्रतिष्ठा इथं होते या मेडिकल कॉलेजवरती. मला असं वाटतंय स्वातीताई, महाराष्ट्रातलं एकमेव मेडिकल कॉलेज असेल की तिथं भगवान शंकराचं मंदिर उभं राहत आहे.
आणि मला वाटतंय हे ज्याला कळालं त्याच्यापेक्षा दुसरं काही कळायचं नाही राहिलं. विज्ञानाच्या युगामध्ये अति शिकलेले लोक म्हणतात देवाला रिटायर करा. पाठीमागे एक जणाने असं वक्तव्य मोठ्या माणसाने केलं. मला प्रश्न केला, बापूसाहेब तुमचं काय मत आहे? त्यांचं म्हणणं आहे देवाला रिटायर करा. म्हणलं माझं काही म्हणणं नाही, त्यांनी मान्यच केलंय देव आहे. रिटायर करा कधी म्हणतोय? आहे म्हणून म्हणतोय ना. आहे कळालं का बास झालं. मग आता रिटायर देव ह्याला करतोय का देव त्याला रिटायर करतोय बघूया म्हणला. असू द्या, विज्ञानाच्या युगामध्ये आज खऱ्या अर्थानं याची गरज आहे. आज पुढची पिढी आमची देवाला मानायला तयार नाही. महाराज देवाला जर मानलं नाही तर ही किती सुसाट होतील हो, काही त्यांच्या जीवनाला अर्थच राहणार नाही. आज आमच्या संतांच्या विचाराची पेरणी आदरणीय सरांनी एम I टीच्या माध्यमातून, Vishwashanti केंद्राच्या माध्यमातून केली. मला त्यांची स्तुती करायची नाही, मी कुणाची निंदाही करत नाही, स्तुती करत नाही, पण वस्तुस्थिती सांगावी लागते. आज ही पुढची पिढी, भावी पिढी सुसंस्कृत निघाली पाहिजे, त्यांच्यावर संतांच्या विचाराचा पगडा पाहिजे. म्हणून आज खऱ्या अर्थानं त्याची गरज आहे महाराज, काळाची गरज आहे. पुढची पिढी सुसंस्कृत निघाली पाहिजे. एक वाक्य सर नेहमी सांगत असतो, दुष्काळ पडला तर जनावरं मरतात, मोठा दुष्काळ पडला तर माणसंही मरतात. दुष्काळ अटेला द्रव्य नेला मांस, ते एक अन्नान्न करिता मेली, दुष्काळानं माणसं मरतात. ही तुकोबारायांच्या जीवनातला एक घडलेली घटना आहे. पण मी आज असं म्हणतो, दुष्काळ पडला तर माणसं मरतात, जनावरं मरतात, यात विशेष नाही. पण चांगल्या संस्काराचा, चांगल्या विचाराचा दुष्काळ पडला तर नुसती जनावरं मरत नाहीत, माणसं मरत नाहीत, तर संपूर्ण मानवता मरते. आणि ती मानवता जिवंत ठेवण्याचा विचार आमचं संतांचं साहित्यच करू शकतं, संतांचा विचार करू शकतो. त्या भावनेला अनुरूपतेनं सरांच्या जीवनातील संपूर्ण वाटचाल चालू आहे. ही मंदिरं उभा राहतील त्यावेळेस त्या मंदिराचा संदेश काय असेल तर सत्यम शिवम सुंदरम. या जगामध्ये भगवान परमात्माच एक सत्य आहे महाराज.
म्हणून हे भोळं दैवत आहे. त्याच्या लग्नाची कथा आपल्याला माहीत आहे, मी सांगतो थोडीशी. भगवान शंकराचं लग्न जमलेलं आहे, तारीख, मुहूर्त, ठिकाण हे सगळं निश्चित झालेलं आहे. लग्नाची जय्यत तयारी आहे. ते भगवान शंकराचं लग्न आहे, सामान्याचं नाही. हजार दोन हजार एकरामध्ये मंडप आहे. पण वैशिष्ट्य होतं, भगवान शंकराच्या सासूबाई दक्षराजाच्या धर्मपत्नी, त्यांनी आपल्या जावायला पाहिलंच नव्हतं आणि मुलींनी पाहिलं नव्हतं. आता पूर्वीचा काळ येतो, वडिलांनी जे जमवलं ते तयार व्हायचं. आणि मग नाव तर मोठं आहे, प्रश्नच नाही, भगवान शंकराचं नाव आहे, पण प्रत्यक्षात पाहिलंच नाही सासूबाईंनी जावाई कसे आहेत. आणि मग मुलीनं तर लांबच राहिलं. मग लग्न मंडपामध्ये पहिल्यांदा स्वारी आली भगवान शंकराची. सर ते आल्यानंतर सासूबाई उत्सुक होत्या, माझा जावाई कसा आहे. आणि पार्वती माताही उत्सुक होत्या की माझा भावी पती कसा आहे, मी पाहिलंच नाही त्याला अजून, फोटोत सुद्धा पाहिलं नाही. <laughs> आत्ता तर प्रत्यक्षात पाहावं लागतं, चर्चा करावी लागते, विचार जुळवावे लागतात, पण तो जमाना आहे आणि उत्सुक आहेत. आणि भगवान शंकर लग्नाकरता त्या मंडपामध्ये आले. मग आल्यानंतर आत्ताच्या नाटकी नवऱ्यासारखं, त्या नवरदेवासारखं डुप्लिकेट पोशाख घालून आले नाहीत. <laughs> कसे आले?
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, आजच्या उक्तव मापती.
भूत वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
तुम्ही प्रमाण दिलं पण जरा पुढचं दिलं, अगोदरचं टाळलं थोडंसं. भगवान शंकर मंदिरा लग्न मंडपामध्ये आले, लाखोन लोक आले आहेत लग्नाकरता. पार्किंग सगळं विमानतळाचं आहे ते, फोर व्हीलर आणि टू व्हीलर नाहीच, सगळी पुष्पक विमान आहेत. आत्ताची धापाच विमानतळं घालावी लागतील तेवढे सगळे स्वर्गातून ब्रह्मादिक देव लग्नाकरता आलेत. भगवान शंकराचं लग्न आहे ते.
ते फ्लाईट कुठं पार्क करायचं याचा प्रश्न पडलाय प्रत्येकाला. आणि भगवान शंकर त्या लग्न मंडपामध्ये आले. ते डुप्लिकेट ड्रेस घालून नाही आले, ओरिजिनल त्यांचा होता तोच आले. हां, मग तो कोणता ड्रेस? भस्म उटी, अंगाला भस्म लावलंय, चितेचं भस्म आहे. लग्नाला कुणी लावून येईल का? आले भस्म उटी रुंडमाळा. रुंडमाळा म्हणजे मेलेल्या माणसाची मुंडकी घातली, ब्रासलेट वगैरे असं नाही काही, गळ्यामध्ये अडकवली. भस्म उटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, हातामध्ये त्रिशूळ घेतलंय, डमरू आहे हातामध्ये, गळ्यात सर्प आहे शेष, अंगावरती गजचर्म पांघरलंय, गजचर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे, लॉकेट नाही, ब्रासलेट नाही, सर्प आहे, दहाचा आकडा असलेला नाग आहे, त्रिशूळ आहे, चितेचं भस्म लावलंय अशा वेशामध्ये. आणि ह्यांनी मगाशी प्रमाण दिलं. आत्ता नाही का त्या लग्नामध्ये सगळी बावळट पोरं बरोबर असतात त्याच्या, ते नाचतात डीजीवर वाकडं तिकडं, त्या नवरदेवाला तसंच करावं लागतं, इलाज नसतो काही. हां, आपण त्याला कुरवले म्हणतो. आता ह्या भगवान शंकराचे कुरवले कोण होते तर भूतं होती. भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. आणि हसतोय हा आनंदामध्ये आपल्या डुंबून गेलाय. लग्न आहे म्हटल्यानंतर कोणाला आनंद होणारच, भगवान शंकराला आनंद झाला आणि नाचत थाय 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 निसताले. आणि लांबून पाहिलं पार्वती मातेच्या आईनी, दक्ष प्रतापतीच्या धर्मपत्नीनी, आणि पार्वती मातेने पाहिलं आणि विचारलं, अहो कोणताही जावाई मला सांगा ना, तुम्ही नुसतंच म्हणताय आलेत आलेत, कोणताही सांगा. कुणीतरी सांगितलं, अंगुली निर्देश करून भस्म उठी रुंडमाळा वगैरे सगळं वर्णन केले, ते जावा येत म्हणजे तुमचे. चक्करच आली. माझी कन्या इतकी स्वरूप सौंदर्यवान आणि हा असला बाबा, आणि ह्याला माझी मुलगी द्यायची. गड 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 लोळायला लागल्या मंडपामध्ये त्या. नाही, हे लग्न होणार नाही म्हणले, मी माझी मुलगी ह्या जावायला देणारच नाही, काही जरी झालं तरी देणार नाही. आता आई पुढं मुलीचं काही चाले ना. मुलीने विचार केला असला कुठं जावाय नवरदेव असतो का? उघडा बंब आहे, अंगाला काही राख काही लावलेली आहे, हातात त्रिशूळ काय आहे, डमरू काय आहे, हे कशाचं लक्ष नाही म्हणले, कशाकडं बघून दिली बाबांनी मला ह्याला. आणि नाही, लग्न होणारच नाही. सग सगळे आले समजूत काढायला, पार्वती मातेच्या मातोश्रीची समजूत काढायला सगळे आले.
तंटामुक्तीचे अध्यक्ष पण आले. असं असं करू नका तुम्ही, आता हे सगळं जुळवून आणले, असं करणं हे उचित नाही. पण ऐकायला तयार नाहीत. मग शेवटी सगळ्यांचं होऊन दिलं, सगळ्याची समजूत काढणं झालं, तयार होतच नाहीत, सगळे स्तब्ध झाले. भयानक प्रकार आहे. ऐन वेळेला लग्न मोडणं ही काही चांगली गोष्ट आहे का? आणि मग शेवटी विष्णू आले प्रत्यक्षात, विश्वनियंता भगवान परमात्मा. आणि देवाची कृपा झाली ना एकदा, मग त्याला चांगलं दिसतं बरं. नाहीतर मेडिकलमध्ये ज्याच्यावर देवाची कृपा नाही तिथं महादेवाचं मंदिर चांगलं दिसणारच नाही त्याला. <laughs> हां, देव आवडण्याकरता देवाची कृपा लागते, संत आवडण्याकरता संताची कृपा लागते. ज्याच्यावरती कृपाच नाही त्याला देव आवडत नाही महाराज, आणि ज्याच्यावर संताची कृपा नाही त्याला संतही आवडत नाहीत. तो म्हणतो विज्ञानाची खूप प्रगती आहे महाराज, ह्या विज्ञानाच्या प्रगतीमध्ये आज एवढं जग पुढं चाललंय, तुम्ही कंबर बांधून कीर्तन करता, <laughs> काय प्रगती आहे तुमची? नाही, पण आमच्या सरांनी ओळखलं, संत हे महाराज तत्ववेत्ते आहेत. फार मोठी क्रांती आहे संतांची. विज्ञानाचा शोध आमच्या संतांनी लावला हे आम्हाला माहीतच नाही. आम्हाला फक्त माहीत आहे, आम्हाला हे माहीत आहे संतांनी फक्त भजन पूजन आणि कीर्तनच केलं नाही, संतांनी फार मोठी क्रांती केली महाराज. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील. इंटरनेट इंटरनेटच्या गप्पा आम्ही आज मारतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या अठराव्या अध्यायामध्ये एक ओवी आहे ताई, इंटरनेट त्या काळात सांगितलं. आडमायेचे वस्त्र लावोनी खेळवी एकला सूत्र, बाहेरी नटी छाया चित्र लक्ष चौऱ्याऐंशी. म्हणजे सव्वा सातशे वर्षापूर्वीसुद्धा नटनट्या होत्या, पण त्याचा दुरुपयोग नव्हता. लाईटचा शोध सव्वा सातशे वर्षापूर्वी लागला. आज एक मिनिट लाईट गेली तर आमचं जीवन सगळं उद्ध्वस्त होऊन जातं. सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानोबरायांनी लाईटचा शोध लावला. मग तया उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलकीत दिसे, ते विजू माझी असे सलील काही. त्याने अध्यात्म सांगण्यासाठी विज्ञान सांगितलं. विज्ञानाच्या पुढं अध्यात्म आहे. त्यात विज्ञान काय सांगितलं?
उदकाचे नि आवेश म्हणजे उदक म्हणजे पाणी. आम्हाला मराठीचं सुद्धा पूर्ण ज्ञान नाही. उदक म्हणजे पाणी. पाण्याचा प्रेस निर्माण केला तर वीज निर्माण होईल. मूळ स्रोत पाण्याचा उजनीवरती असेल तर पाण्यापासून लाईट तयार होते. आवेश या शब्दाचा अर्थ प्रेस. पाण्याचा प्रेस निर्माण केला तर लाईट तयार होईल. त्या लाईटपासून लख उजेड तुम्हाला मिळेल आणि त्या विजेमध्ये ते विजू माझी असे सलील. पाण्याला सात शब्द आहेत, आम्हाला दोन किंवा तीनच माहीत आहेत. सलील म्हणजे पाणी. तर त्या लाईटमध्ये पाणी दिसणार नाही, किंबहुना पाण्याचा स्पर्श झाला तर तिथं शॉर्ट सर्किट होईल. हे महाराज सांगण्याकरता ज्ञानेश्वर महाराजांनी विज्ञानातलं उदाहरण दिलं. एखादी गोष्ट मी केली आणि त्याच्यामध्ये मी मीपणा आला तर ते शॉर्ट सर्किट आहे. हे मजचिस्तव झाले परिम्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. म्हणजे विज्ञानाच्या पुढे हे अध्यात्म आहे. असे अनेक मी तुम्हाला हे सांगेन. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे किंवा टाउन प्लॅन आपण ज्याला म्हणतो त्याची कल्पना ज्ञानेश्वर महाराजांची आहे सर. नगरेची रचावी, जळाशये निर्मावी, महावणे लावावी नानाविधी.
कीर्तन विश्वाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या कथेसह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
विष्णू तिथं आले आणि विष्णूनी समजूत काढली पार्वती मातेच्या आईच्या, अहो तुम्ही ओळखलं नाही त्याला, तो कोण आहे? विश्वनाथ आहे. हा. आणि देवाने कृपादृष्टीने पाहिलं पार्वती मातेच्या आईकड, पार्वतीकड, आणि म्हणले बघा तो किती सुंदर आहे, सत्यम शिवम. आणि मग तो देवाची कृपा झाल्यानंतर जो सुंदर दिसला.